नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज कांदे पोहे बनवायचे आहेत आणि हे बघा आपल्या अंगणात ना कढीपत्त्याचं झाड आहे, त्याचा कढीपत्ता थोडासा घेऊन जाऊया. अंगणात झाड असलेल्याचा एक फायदा, ताजा ताजा कढीपत्ता कोणत्याही भाजीत, आमटीत, कांदे पोहे, उपीट बनवत असताना वापरायचा. मस्त असा स्वाद त्या ह्याच्यात कोणत्याही पदार्थामध्ये. खरं सांगायचं म्हणजे मस्त आहे ना बघा बरं. विकत कितीही कढीपत्ता जरी आणला तरी तो आणि हा झाडाचा तोडलेला थोडासा फरक राहतोच. चला, हे सुख फक्त गावी आल्यानंतरच. आता जोपर्यंत मी गावाकडं आहे तोपर्यंत तुम्हाला असे छान छान व्हिडिओ गावाकडचे पाहायला मिळतील. मैत्रिणींनो, आज कांदे पोहे बनवायचे होते सकाळी नाश्त्यासाठी आणि पाच ते सहा लोकांसाठी बनवायचे होते. थोडा थोडाच नाश्ता करणार होतो, पण चला म्हटलं तर त्यासाठी पोहे भिजवून घेतलेले आहेत. गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे. सुरुवातीला तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे तेलामध्ये आपल्याला छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा जिरे घातले, अर्धा चमचा मोहरी त्यामध्ये घातलेली आहे आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या ते तेलामध्ये घातलेले आहेत. आणि नेहमी बरं का कांदे पोहे बनवत असताना भरपूर आपल्याला त्यामध्ये कांदा घालायचा आहे. हे बघा, मिरची घातल्यानंतर छान असं थोडीशी मिरची भाजण्यासाठी परतून घ्यायची आणि ताजा ताजा तोडून आणलेला म्हणजे झाडाचा तोडून आणलेला हा कढीपत्ता. कांदा कट करून घेतलेला आहे, तोही ते तेलामध्ये छान असा भाजून घ्यायचा. कांदे पोहे बनवत असताना कांदा भरपूर घातला की पोहे पण छान असे छान लागतात, त्यामुळे नेहमी ना कांदा जास्त वापरायचा. पोहे भिजवून घेत असताना तुम्हाला जर पोहे थोडेसे कोरडे वाटले तर थोडंसं पाणी शिंपडून तुम्ही भिजवले की पोहे छान असे मऊसूत राहतात. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा जर कच्चा राहिला तर तो कांदे पोह्यामध्ये छान लागत नाही, त्यामुळे भाजूनच घ्यायचा कांदा छान असा. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली. हळद कसं तेलामध्येच घालायची म्हणजे पोह्याला कलर जो आहे म्हणजे रंग तो छान येतो. हळद घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं आणि चवीनुसार जे मीठ घालायचं आहे ते इथेच मीठ घालायचं, म्हणजे कांदा पण छान भाजला जातो. आणि मीठ इथेच बघा घातलेलं आहे चवीनुसार आणि पुन्हा थोडंसं परतून घ्यायचं. कांदा छान भाजला आहे. आता जे भिजवून घेतलेले पोहे आहेत ना ते त्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. पोहे भिजवून घेतलेले आहेत, हे बघा छान असे भिजलेले आहेत. तुम्हाला थोडंसं कोरडे वाटले तर वरून थोडंसं ना पाण्याचा हपका द्यायचा आणि झाकण ठेवून एक मिनिटासाठी वाफ द्यायची मंद आचेवरती. पोहे जे आहेत ना ते छान असे मोकळे होतात आणि मऊसूत असे होतात. बघा छान असं दोन मिनिटासाठी परतून घ्यायचं. हे बघा थोडंसं मिक्स करून घेतलं, छान असं परतून घेतलेलं आहे. आणि पोहे बघा थोड्या वेळासाठी झाकण ठेवून आपल्याला त्याची छान अशी वाफ द्यायची आहे. एक मिनिटासाठी छान अशी वाफ दिली, झाकण काढून पुन्हा परतून घेतले आणि पोहे बघा तयार आहेत. अगदी मऊ लुसलुशीत असे पोहे झालेले आहेत. बघा छान असे पोहे सकाळी नाश्त्यासाठी बनवले. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली आणि हे बघा पोहे छान असे झालेले आहेत. चॅनलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.